मराठी विज्ञान परिषद व गडहिंग्लज कला अकॅडमीच्या सौजन्याने विज्ञानधारा स्पर्धेचे आयोजन. वी. डी. शिंदे हायस्कूलने प्रथम क्रमांक पटकावला, छत्रपती शिवाजी विद्यालय द्वितीय, नेसरी एस. एस. हायस्कूल तृतीय. विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानप्रेम रुजवण्यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रमांचे आयोजन. गडहिंग्लज येथे मराठी विज्ञान परिषद, गडहिंग्लज कला अकॅडमी आणि ग्रंथाली प्रकाशन यांच्या संयुक्त विद्यमाने विज्ञानधारा विज्ञान एकांकिका स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन मराठी विज्ञान परिषदेचे अध्यक्ष जे. बी. बारदेसकर, रावसाहेब कित्तूरकर कॉलेजचे माजी प्राचार्य एस. आर. पाटील आणि शिवराज इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य जे. बी. पाटील यांच्या हस्ते नटराज मूर्ती पूजनाने झाले. स्पर्धेच्या प्रारंभी डॉक्टर एस. के. नेरले यांनी प्रास्ताविक करत स्पर्धेच्या उद्देशावर प्रकाश टाकला. रावसाहेब कित्तूरकर कॉलेजचे माजी प्राचार्य एस. आर. पाटील आणि शिवराज इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य जे. बी. पाटील यांच्या हस्ते नटराज मूर्ती पूजनाने झाले. स्पर्धेच्या प्रारंभी डॉक्टर एस. के. नेरले यांनी प्रास्ताविक करत स्पर्धेच्या उद्देशावर प्रकाश टाकला. परीक्षक म्हणून उर्मिला कदम यांचे स्वागत जे. बी. बारदेसकर आणि रामय्या हिरेमठ यांनी केले. तसेच एस. आर. पाटील आणि दत्ता पाटील यांचेही स्वागत श्री काटे यांच्या हस्ते करण्यात आले. स्पर्धेत अनेक नामांकित शाळांनी सहभाग घेतला होता. व्ही. डी. शिंदे हायस्कूल गडहिंग्लजने प्रथम क्रमांक मिळवत विजेतेपद पटकावले. छत्रपती शिवाजी विद्यालय गडहिंग्लजने द्वितीय तर एस. एस. हायस्कूल नेसरीने तृतीय क्रमांक मिळवला. कार्यक्रमासाठी डॉक्टर एस. के. नेरले, बी. जी. काटे, बी. डी. पाटील, विश्वनाथ धूप, अरुण हवळ, उदय इंदुलकर, संजय घाडगे, संदीप जोशी आणि सोनाली पाटोळे यांनी विशेष सहकार्य केले. सूत्रसंचालन प्राध्यापक शिवाजी पाटील यांनी केले. ग्रंथाली प्रतिभांगण व मराठी विज्ञान परिषद गडहिंग्लज यांच्या सहकार्याने आयोजित ही स्पर्धा विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानप्रेम आणि संशोधनाची आवड निर्माण करण्यासाठी एक प्रभावी माध्यम ठरली आहे.